गुड मॉर्निंग मंडळी, कसं आहे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जाओ. <coughs> सगळं आवरलं आहे पण थंडी काय जाईना, म्हटलं जॅकेट घालूया. थंडीने आता कहर केला. तुमच्याकडे आहे का थंडी? आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट करून नक्की सांगा. चला जरा पाणी मारायचं आहे बाहेर, ते मारून घेतो आणि मग चहा नाश्त्याची करतो, कारण आईलाच का बाकी काय देता येणार नाही पोहे वगैरे, तर तिला आता चपाती असंच द्यावं लागणार आहे किंवा शिरा उपमा असं. हे सिमेंट लावलं ना की हा एक प्रॉब्लेम असतो, पाणी मारावं लागतं. तरी आता याचा खालचा भाग मातीमध्ये, याच्यामुळे खाली काय टेन्शन नाही, फक्त आता वरती व्यवस्थित मारून घ्यावं लागेल. लॉनला जरा मारलं पाहिजे, कारण इथून काढून लावलं आहे तर असा विषय आहे. हे बघा आता प्रॉपर दिसतंय दोन्हीकडे समान, कारण तिकडे खड्डा होता. काल दादांचा पाय पटकन खाली गेला, असं म्हटलं आईला आणून नंतर झोपवलं आणि पहिल्यांदा माती टाकून ते लावून घेतलं, परत आणि कोणाचा तरी पाय अडकायला नको त्याच्यात म्हणून. चला पाणी भरून घेऊया जरा याला. बाकी चहा नाश्ता तुमचा झाला की नाही? आता याला आठ दहा दिवस पाणी मारावं लागणार आहे, तरच ते व्यवस्थित घट्ट होतं, नाहीतर परत ते वीक होणार. त्याच्यापेक्षा जरा आठ दहा दिवस पाणी मारतो, काय मोठा असा फरक नाही पडणार आहे. चला पाणी मारून झालंय, आवरून घेतो, आईला ड्रेसिंगला घेऊन जातो. झोपेत तिच्या ना बँडेज निघालेला ते, तर काय केलं मग, काल तिचे केस कापले ना ते सगळे अडकलेले होते, तर ते सगळे काढून व्यवस्थित केले. हे बघा सुटलेलं आहे, तर आता मस्त ओल्या फडक्याने गरम पाण्याने पुसून वगैरे घेतलं. आता तिला चहा नाश्ता देतो, चपाती चहा नाश्ता होय ना. हां, आणि जायचं आता ड्रेसिंग करायला. ड्रेसिंग करून आताच घरी आलो, तर जरा आराम करतो. अवघड आहे, पाणी आलंय आता, तर पाणी पहिलं भरून घ्यायचं आहे. कालपासून असाच फिरतोय अवतार आता, इकडे फिर तिकडे फिर तिकडे फिर. हे बघा जसं पाणी सोडायला सुरुवात केली ना की मासे दिसायला सुरुवात होते बघा.
पाणी सोडलं की लगेच आनंदी होता ते. नळाला पाणी आलं आहे, नळाचंच पाणी सोडतो, बोरचं पाणी सोडत नाही आत, नळाचंच पाणी सोडलेलं असतं याच्यात. आज काय करतो, एक घमेलं सिमेंट आहे बनवलेलं, तर हा मधला चौकोन तयार करून घेतो हा, आणि मला दोन्ही माळ खोल करायचे आहेत, तर ते नंतर करेन, पण मधला चौकोन पहिल्यांदा तयार करतो. म्हणजे ही माती जी आहे ते मध्ये टाकता येईल, तिकडची माती आहे ते मध्ये टाकता येईल, असं करेन. चला करूया स्टार्ट आज हे काम. काल जे काम केलं त्यातलं एक घमेल शिल्लक होतं मिश्रण ते, तर म्हटलं पटापट हे चिरे लावून घेऊया आणि मग यातली माती काढून ह्या भागात टाकून घेतली. बस झालं आज एवढं काम. घरातलं सगळं आवरलं, वाजले आता अकरा. बाहेर आलो तर म्हटलं बाहेरच्या लाईट्स बंद करूया, आणि खूप दिवस ती एल ई डी लावली नव्हती, म्हटलं जरा लावूया, डीम लाईटमध्ये जरा बसू. आणि शतपावली करून तर झाली आता, आणि डीम लाईट्समध्ये असा काहीसा व्ह्यू दिसतोय अंगणाचा. बघा, बरं वाटतं जरा शांत, आणि असे काजव्यासारखे चमकतात लाईट, ते बरं वाटतात. कंदील अजून काढला नाहीये, काही दिवसांनी काढेन. असं काहीसं आहे सध्याचा इथला व्ह्यू. आता ते मधुमालतीच्या वेल्स ह्याच्यावर चढल्या की जरा छान वाटतील, आणि गोकर्णाच्या वेल या इथे चढल्या की छान वाटतील या जाळीवर. ऑलरेडी लावून घेतली जाळी मी इथे, त्याच्यावर चढलं की बरे वाटतील. ह्याच्यामागे गोकर्ण लावलं आहे आणि इकडे खाली मधुमालती लावली. काल आज काय व्हिडिओ बनवायला मिळाले नाही, कारण पण तसंच होतं, आईच्या मागे पूर्ण वेळ जात होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय बनायला बनवायला मिळाले नाही आहेत. आणि आतासुद्धा बाहेर आलो म्हणून म्हटलं जरा गप्पा करू, कारण काय झालेलं, तिचा डाएट आणि तिचा आता प्रॉब्लेम असा आहे, काही मेडिसिन्स चालू आहेत, त्याच्यामुळे तिला सतत असं वाटतं की टॉयलेटला होतं किंवा वॉशरूमला होतं, त्याच्यामुळे सतत तिला घेऊन जावं लागतं. ह्या अशा गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्यातच खूप वेळ जातो. त्यात झोप पूर्ण होत नाही आहे दोन तीन दोन दिवस झाले, कारण तिला सतत जाग येते, कारण दुखतंय थोडं थोडं, त्याच्यामुळे तो त्रास आहे.
तर चालायचं आता, वय पण आहे तिला, आता तेवढी ताकद नाही आहे की जखम आता तो जेवढं ब्लड गेलं वगैरे ते सगळं हे करून तेवढ्या जोमाने हे करायचं. ऑलरेडी ती पहिल्यापासूनच वीक होती, त्याच्यामुळे तेवढी ताकद नाही आहे तिच्यात की, आणि सोबतीलाही थंडी आहेच, त्याच्यामुळे अजून तो त्रास होतो आहे. बघू आता किती दिवस लागतात. डॉक्टर तर म्हणाले दहा दिवसांनी टाके काढायला यावं लागेल, पण बघू कसं काय होतं आहे ते. जेवढं लवकरात लवकर रिकवर होण्याचा प्रयत्न आहे, कारण मी पण आता तो डाएट फॉलो करतोय जो त्याने दिलेला आहे, जेणेकरून जखम लवकरात लवकर भरेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ऑप्शन नाही आहे, जोपर्यंत ती जखम आहे तोपर्यंत आपल्याला डाएट, मेडिसिन्स आणि तिच्या टेस्ट, ड्रेसिंग वगैरे हे करावंच लागणार. आजचा आणि आज काय केलं, ड्रेसिंग करून आणलं, त्याच्यानंतर ते थोडंसं आतमध्ये कसकस होतं तिच्या. म्हटलं आता सहन कर काही वेळ, कारण ऑप्शन नाही आहे, काय लागलं तर आहे, जखम आहे ती काय पटकन बरी होणार नाही, त्याच्यामुळे सहन करायला लागते. त्याच्यामुळे काय करावं लागलं, थोडं थोडं हळूहळू ना पकडून राहावं लागलं, कारण त्यातमध्ये चावल्यासारखं होत होतं, तर ते पकडून राहावी लागली खूप वेळा. नाहीतर ती काय करायची, खाजवायला जायची आणि मग ते हलायचं. त्याच्यामुळे मग काही वेळ अशी पकडून राहिले, जशी झोप लागली तसं मग बाकीची कामं आवरून घेतले. आणि काय होतं, सतत तर सोबत राहता येत नाही, बाकीची पण कामं करावी लागतात, घरातली कामं आहेत, बाहेरची कामं सध्या मी काय तिच्यामुळे बंदच केली आहेत, काय विषय नाही. पण जेवण आहे किंवा बाहेरची साफसफाई आहे, घरातली कामं आहेत, धुणी भांडी सगळं जे काय आहे ते शेवटी करावंच लागतं. त्यासाठी तरी तिला एकटं सोडायलाच लागतं, का ऑप्शन नाही त्याला, कारण ह्या गोष्टी तर कराव्याच लागणार. आणि दुसरी गोष्ट, कोणाला ठेवलं कामाला तरी तेवढं स्वतःचं माणूस म्हणून जेवढी काळजी घेतली आहे तेवढी घेतली जात नाही, त्याच्यामुळे ते मी इग्नोर करतोय. बरं करायचा प्रयत्न तर मी करणारच आहे, ह्याच्या अगोदर पण करत होतो आणि आता पण करणार आहे. बघू आता कसं काय शक्य होतंय ते. आता पुन्हा जर थोडंसं जखम रिकवर झाली की पुन्हा तिचे व्यायाम वगैरे सगळं चालू होतं. आता परत बंद झालेले आहे आता काही दिवस, ते मी काय व्हिडिओमध्ये दाखवत नव्हतो, कारण काय रोज रोज ते दाखवणार, त्याच्यामुळे व्हिडिओ दाखवत होतो ना. तर रोज व्यायाम वगैरे हे त्याचं असतं, बघू काहीतरी दाखवेन. आता परत चालू करेन तिचे व्यायाम वगैरे. <coughs> तर चला आता कामं पण आवरलेत. सकाळी उठून परत तिचं चहा नाश्ता ते अंडी वगैरे सगळं द्यायचं आहे, त्याच्यामुळे आता आराम करतो मी पण, तुम्ही पण काळजी घ्या. चला आता बाय बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आणि आज काय नाही, आज थोडंसंच काम होतं, म्हणजे त्या दिवशीचं राहिलेलं तेच थोडंसं काम करून घेतलं. म्हणजे त्या दिवशी राहिलेलं शिल्लक थोडंसं हे सिमेंट तेवढंच काम केलं, बाकीचं काय काम केलं नाही आज. बघू उद्या काहीतरी मग थोडंसं काम करून घेईन. ही झोपली, संध्याकाळीला झोपवणार थोडा वेळ आणि मग काम करायला घेणार, नाही तर जागी असेल तर काही ना काही पराक्रम करत राहणार ते. त्याच्यामुळे हिला झोपेन आणि काम करेन. चला भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.